शेवटी चंद्र हा उपग्रह आहे या पृथ्वीचा आणि असहाय्यपणे बांधला गेलाय पृथ्वीशी आणि भोवती फिरतोय. तर याचं महत्त्व काय आहे? का या पौर्णिमा आणि अमावस्या महत्त्वाच्या मानल्या जातात? कदाचित तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की कदाचित मला आशा आहे की तुम्हाला हे अनुभवाने माहिती नाहीये. तुम्हाला हे माहीत असायला हवं, जर कुणीतरी मानसिकदृष्ट्या त्रस्त असेल पौर्णिमेच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी ते नेहमीपेक्षा थोडे जास्त त्रस्त होतात. तुम्हाला याची कल्पना आहे का? तुम्हाला असं होतं का? सर, तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या, कॅमेराची काळजी करू नका. तर हे तुमच्याबाबत होत नाहीये, पण कोणाच्या तरी बाबतीत होतंय. हे असं नाहीये की चंद्र वेडेपणाला चालना देतो. फक्त एवढंच आहे की जेव्हा चंद्र एखाद्या विशिष्ट स्थितीत असतो तेव्हा तो तुम्ही जे काही आहात ते वाढवतो. जर तुम्ही प्रेमळ असाल तर अधिक प्रेमळ होता. जर तुम्ही खुश असाल तर अधिक खुश होता. जर तुम्ही आनंदी असाल तर खूप जास्त आनंदी होता. जर तुम्ही थोडे वेडे असाल तर खूप जास्त वेडे होता. जर तुम्ही ध्यानस्थ असाल तर खूप जास्त ध्यानस्थ होता. तो फक्त तुम्ही जे आहात ते सगळं वाढवतो. म्हणून आम्ही या दिवसांना महत्त्वाचं मानलं, जेणेकरून तुम्ही जाणीवपूर्वक तुमच्या आत योग्य ते गुण निर्माण करता जे वाढतील. आज पौर्णिमा आहे, सकाळी तुम्ही उठता आणि एका विशिष्ट पद्धतीने वागता. तुम्ही स्वतःमध्ये एक विशिष्ट गुण निर्माण करता जेणेकरून संध्याकाळपर्यंत तो गुण वाढतो. म्हणजे तुमचा जो काही गुणधर्म आहे तुम्ही तो आणखीन जाणीवपूर्वक तयार करता, त्या उद्रेकांचे बळी होण्याऐवजी जे तुमच्या आत नकळत होतात. म्हणून चंद्र तुम्हाला वेडं किंवा ध्यानस्थ बनवत नाही, तो फक्त वाढवतो तुम्ही जे आहात त्याला. बर का, समुद्रसुद्धा वेडा होतो.
जर तुम्ही समुद्रात पोहणारे असाल तर तुमच्यासाठी हा वेडेपणा आहे. पण तुम्ही जर कॅप्टन असाल एका मोठ्या जहाजाचे तर ते तुमच्यासाठी वरदान आहे. पण काहीतरी घडतंय. समुद्र वर जाण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा समुद्र स्वतःच वर जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा कदाचित ही परिस्थिती तुम्हालाही वर जाण्यासाठी अनुकूल असू शकते, जर तुम्ही तिचा उपयोग करण्यासाठी उत्सुक असाल तर. आणि मानवी जीवनावर चंद्राचा प्रभाव त्यापेक्षाही खूप जास्त आहे. स्वतः बाबतीत काही करण्यासाठी चंद्र कुठं आहे याची जाणीव असणं उपयोगी ठरू शकतं, कारण त्यामुळे शरीरात वेगवेगळ्या प्रकारचे गुण आणि ऊर्जा निर्माण होतात. जर एखाद्याला याची जाणीव असेल तर तो याचा उपयोग करू शकतो. इंग्रजी भाषेत चंद्राला लुनार म्हणतात. तुम्ही जर एक पाऊल पुढे टाकलं तर तुम्ही ल्युनॅटिक बनता. म्हणून साधारणपणे चंद्राच्या प्रभावाला अतार्किक मानतात. कोणतीही तर्कहीन गोष्ट साधारणपणे पाश्चात्य देशात वेडेपणाची समजतात किंवा मूर्खपणाची. पण इथे आपण नेहमीच तर्काच्या मर्यादा पाहिल्या आहेत. तर्क खूप उपयोगी आहे तुमच्या आयुष्याची भौतिक बाजू सांभाळण्यासाठी. तुम्हाला जर व्यवसाय करायचा आहे, घर बांधायचंय, जगात सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, तुम्हाला तार्किक असलं पाहिजे, त्याशिवाय दुसरा मार्ग नाहीये. आपला प्रॉब्लेम हाच आहे की बाहेरच्या गोष्टी हाताळण्यासाठी आपण दैवी शक्तीला साद घालतो, आंतरिक गोष्टी हाताळण्यासाठी आपण तर्काने जाण्याचा प्रयत्न करतो. दोन्हीही आपल्यासाठी काम करत नाहीत. म्हणून जेव्हा जीवनाच्या व्यक्तिनिष्ठ आयामांचा मुद्दा येतो, जर तुम्ही तुमच्या तर्काच्या मर्यादांपलीकडे जायला तयार नसाल तर कधीच काही घडणार नाही. जर मी तुम्हाला डोळे बंद करून काहीतरी साधं करायला सांगितलं तर तुम्ही हिशोब करता, ठीक आहे, मी हे केलं तर काय मिळेल, काय होईल वगैरे वगैरे. तुमच्याबाबत कधीच काही घडणार नाही. जर तुमच्या आयुष्याला काही सुंदर गोष्टींचा स्पर्श व्हायचा असेल, जर ध्यानाचा स्पर्श व्हायचा असेल, प्रेमाचा स्पर्श व्हायचा असेल, आनंदाचा स्पर्श व्हायचा असेल, तर तुम्ही तर्कही नसलं पाहिजे. सारं काही तार्किकदृष्ट्या बरोबर आहे, पण तुमचा चेहरा उतरलेला आहे कारण सगळं बरोबर घडतंय तुमच्याबाबत.
तुम्ही बरोबर आहात, पण आयुष्य असं काम करत नाही. तुम्ही जर सकाळी उठलात, उद्या सकाळी जेव्हा तुम्ही उठाल, तुमच्या बेडवर पडून 100% तार्किकपणे विचार करा. तुमच्या आयुष्यातल्या त्या सगळ्या सुंदर क्षणांचा विचार करू नका. तुमच्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या कोणत्याही अनुभवाकडे मागे वळून पाहू नका. आकाशातल्या पक्ष्यांचा विचार करू नका, सूर्योदयाचा, तुमच्या बाळाच्या चेहऱ्याचा किंवा आयुष्यातल्या एखादा प्रेमळ क्षण, यापैकी कशाकडेही पाहू नका. फक्त तार्किकपणे विचार करा. आता तुम्हाला खरंच बेडवरून उठावं लागेल. ही काही लहान गोष्ट नाहीये. ती लहान गोष्ट आहे का? ती लहान गोष्ट नाहीये. आणि मग तुम्हाला टॉयलेटला जावं लागेल, नंतर जेवावं लागेल. काम, जेवण, काम, जेवण, मग झोप. उद्या सकाळी परत हेच. अनुभवाची बाजू काढून टाका. तुम्ही आयुष्याचा 100% तार्किकपणे विचार करा आणि पहा, तुम्हाला पुढची 30, 40, 50 वर्ष याच क्षुल्लक गोष्टी करायच्या आहेत. आणि तुम्ही जर योग केला तर ते आणखी वाढतं, ते आणखी लांबतं बरं का. <laughs> हाच वेडेपणा रोजच्या रोज, रोजच्या रोज, रोजच्या रोज. फक्त तार्किकदृष्ट्या विचार करा. याला काही अर्थ आहे का? ह्याला अर्थ आहे का? अर्थ आहे का ह्याला? नाही. अत्यंत तार्किक क्षण हे आत्महत्येचे क्षण असतात आणि तुम्ही सगळे अशा प्रकारे आत्महत्या करत आहात. पण आजकाल तुम्ही एकाच फटक्यात काहीही करत नाही. तुम्ही सगळं हप्त्यांमध्ये करता. तुम्ही आत्महत्यासुद्धा हप्त्यांमध्ये करत आहात. मला वाटतं तुम्ही फक्त मागे बघावं. जर तुम्हाला ते जमत नसेल तर आज घरी गेल्यावर तुम्ही तुमच्या जुन्या फोटोंमध्ये शोध घ्या आणि बघा, जेव्हा तुम्ही 5-6 वर्षांचे होता तेव्हा तुमचा चेहरा कसा होता. आता तो अधिक अधिक लांब होत चाललाय. म्हणून जर तुम्हाला तर्काच्या बाहेर पडायचंय, जोपर्यंत तुम्ही ते एका विशिष्ट पद्धतीने करत नाही, ते अर्थहीन वाटतं. कारण सध्या तुमची जाणीवेची संकल्पना फक्त तार्किक आहे, नाही का? पण कृपया हे पहा की तुम्ही आयुष्यात सगळ्यात सुंदर क्षण फक्त तेव्हाच अनुभवले जेव्हा तुम्ही तुमचा तर्क थोडा बाजूला ठेवला. होय? तुमच्या प्रेमप्रकरणाचं तार्किक परीक्षण करून पहा. ती सर्वात मूर्खपणाची गोष्ट असेल तुम्हाला शक्य असणारी. खरंच हो की नाही? कदाचित ती तुमच्या आयुष्यातली सगळ्यात सुंदर गोष्ट असेल, पण तुमच्या प्रेमप्रकरणाची तार्किकदृष्ट्या चिरफाड करा आणि बघा, तुम्हाला शक्य असणारी सगळ्यात मूर्खपणाची गोष्ट आहे ती.
पण कदाचित तो तुमच्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर अनुभव बनला असेल. तर जीवनाचा तार्किक आयाम आणि तुम्ही कोण आहात या अनुभवाची शक्यता हे एकमेकांच्या विरुद्ध आहेत. म्हणून योगामध्ये आम्ही तुमच्याकडे दोन आयामातून पाहतो, सूर्य आणि चंद्र. तुम्ही ही प्रतीकं पाहिली आहेत. तुम्ही हठ शब्द ऐकलाय का? हठयोग. हठ म्हणजे ह म्हणजे सूर्य, ठ म्हणजे चंद्र. तर असे दोन आयाम आहेत. यासाठी विविध प्रतीकं आहेत. तुम्ही शिवाला अर्धा पुरुष, अर्धी स्त्री म्हणून पाहिलंय. या सगळ्या गोष्टी हे सुचवतात की तुम्हाला एक तार्किक पैलू आहे आणि त्या पलीकडे एक पैलू आहे. तुम्ही जर दोन्हींचा शोध घेतला नाही तर तुम्ही एक अपूर्ण मानव असाल किंवा तुम्ही फक्त अर्धवट जिवंत असाल. म्हणून जेव्हा आम्ही म्हणतो आध्यात्मिक प्रक्रिया किंवा योग किंवा काहीही, आम्ही पाहतो की कसं परिपूर्ण जीवन प्रक्रिया बनायचं. अर्धवट जीवन प्रक्रिया नाही. फक्त शरीर जिवंत असणं पुरेसं नाहीये. तुमच्यातली प्रत्येक गोष्ट ज्वलंत असायला हवी. फक्त तेव्हाच तुम्हाला दिसेल की काही घडो अथवा न घडो, इथं असणं मौल्यवान आहे. तुम्ही इथे बसला आहात ते मौल्यवान आहे. तुम्ही डोळे उघडले तरी इथे असणं मौल्यवान आहे, बंद केले तरी इथे असणं मौल्यवान आहे. नाहीतर काहीही घडत असलं तरी इथे असणं मौल्यवान नसेल, कारण तुमचा फक्त एकच भाग जिवंत आहे, दुसरा भाग अजून जिवंत व्हायचा आहे. तर चंद्र, आज पौर्णिमा आहे, ढगांनी त्याला झाकलंय, पण ठीक आहे, तुम्हाला तो दिसतोय किंवा नाही तरीही चंद्राचा प्रभाव खूप आहे,
Because on a no moon day or a new moon day,
कारण अमावस्येच्या दिवशी चंद्राचा प्रभाव खूप जास्त असतो पौर्णिमेच्या दिवसापेक्षा. तुम्हाला काही जाणवतंय की नाही हा मुद्दा नाहीये, तसाही प्रभाव असतोच. तुमच्याकडे एक तार्किक घटक आहे जो तुम्हाला भौतिक गोष्टी व्यवस्थित हाताळायला मदत करतो. तर्काच्या पलीकडे एक आयाम आहे, त्याशिवाय व्यक्तिनिष्ठ आयामात कधीच प्रवेश करता येणार नाही. चंद्र प्रतिकात्मक प्रतिनिधी आहे त्या आयामाचा.